आता भाववाचक नाम म्हणल्यानंतर तुमच्या पटकन लक्षात येते भाव, काहीतरी भाव. भाव म्हणजे आपला कसा असतो, भाव कुठून येतो आपल्या, तर हृदयातून येतो, मनातून येतो भाव. मग असंच काहीतरी त्याची व्याख्या असेल ही आपल्याला काय येतं लक्षात येतं. ह्याची व्याख्या काय बघा, ज्या नामामुळे ज्या नामामुळे प्राण्यामधील किंवा पदार्थामधील गुणांचा, भावाचा अथवा धर्माचा बोध होतो. गुणाचा, भावाचा अथवा धर्माचा बोध होतो त्याला भाववाचक नाम किंवा धर्मवाचक नाम असे म्हणतात असे म्हणतात. आता याची उदाहरणं काय आहेत? सौंदर्य, नाविन्यता, गुलामगिरी, प्रामाणिकपणा, बेपर्वाई, बेफिकिरी असे कितीतरी याची आपणाला उदाहरणं सांगता येतील.
आले तुमच्या लक्षात उदाहरणं? याला म्हणायचं भाववाचक नाम. आता इथं खाली दिलंय कधी कधी धातूपासून नामे बनतात, मग त्याला म्हणायचं धातू साधित नाम. हे एक लक्षात ठेवा, धातू साधित नाम, सरळ साधं सोपं. धातू साधित नाम. जी नामे धातूपासून तयार झाली आहेत त्यांना धातू साधित नाम असे म्हणतात. मग आता चालणे जर म्हणलं तर काय आहे? चालणे हा एक धातू आहे. मी रोज पाच किलोमीटर चालतो. आता हे चालतो जर घेतलं आपण तर ते काय होतं? क्रियापद होतं. पण त्याचा मूळ धातू कोण आहे? चालणे. चालणे हा एक चांगला व्यायाम आहे. त्याला खेळणे आवडते. आपण ज्यावेळेस असं म्हणू त्यावेळेस त्याला म्हणायचं असतं की बाबा हे जे काय आहे ते धातुसाधित नाम आहे. ओके. मग आता एखाद्या वेळेस मी असं म्हणेल की बाबा आमच्या घराजवळच बसचा थांबा आहे. मी काय म्हणतो बघा आता, आमच्या घराजवळच बसचा थांबा आहे असं मी म्हणलो. त्याच्यानंतर देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे असं एक आहे. देणाऱ्याने देत जावे असं करू. देणाऱ्याने देत जावे, कर नाही त्याला डर कशाचे असं आहे. अशी उदाहरणं तुमच्या समोर जर दिली तर ही जी काही उदाहरणं आहेत ही उदाहरणं धातुसाधित नामाची आहेत हे लक्षात ठेवा. आता थांबणे हे काय आहे? धातू आहे. त्यापासून काय झालं? थांबा हे धातुसाधित नाम झालं. देणाऱ्याने किंवा देणारे, इथं देणाऱ्याने करा म्हणजे तुमच्या चांगलं लक्षात येईल. देणाऱ्याने, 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 देणे हा काय आहे? धातू. करणे, डरणे म्हणजे डर हा शब्द हिंदीमधला आहे, डरना मना है. डरणे म्हणजे घाबरणे, म्हणजे आपण कुठल्याही प्रकारची चूक केली नाही तर घाबरायचं काय कारण नाही. कर आणि डर हे धातुसाधित नाम, एवढं लक्षात ठेवायचं. जी नामे धातूपासून तयार झालेली आहेत त्याला म्हणायचं की बाबा धातुसाधित नाम. मग आता जी परीक्षा परिषद आहे त्या परीक्षा परिषदेला नामावरचा जर प्रश्न विचारायचा असेल तर मग ती परीक्षा परिषद ह्या भाववाचक नामाला कधी विसरत नाही, कारण भाववाचक नाम परीक्षा परिषदेला खूप आवडते. आता बघू हे भाववाचक नाम जे आहे ती कशा पद्धतीने आपणाला तयार करता येते बघा. आपण ही भाववाचक नामं जी आहेत ती अनेक प्रत्यय लावून तयार करू शकतो, तुमच्या पुस्तकातले पण दिलेली आहेत. मग ती प्रत्यय कोणकोणती आहेत? भाववाचक बघा आता, भाववाचक भाववाचक नामे ही सामान्य किंवा विशेष नामांना नामांना य, त्व, पण, पना, ई, ता, की, गिरी, वा आणि आई असे वेगवेगळे प्रत्यय लावून वेगवेगळे प्रत्यय प्रत्यय हा शब्दाच्या शेवटी असतो आणि उपसर्ग हा शब्दाच्या अगोदर असतो, हे लक्षात ठेवा. तर एवढे प्रत्यय लावून ही जी काय आहेत नामं ती बनवली जातात आणि मग तुम्हाला विचारलं जातं चपळाई, खोदाई, धुलाई आणि वकिली असे चार ऑप्शन देणार, असे चार ऑप्शन देणार आणि मग चुकीचा जो शब्द आहे तो शब्द निवडा म्हणून देणार. आता हे आपल्या इथं समोर असतं, ते आपल्याला चटकन लक्षात येतं, चटकन लक्षात येतं. ई ई ई ई आला आणि वकिली, वकिली सुद्धा शेवटी ईच आहे, पण ह्याचा जो प्रत्यय आहे तो प्रत्यय ई आहे. आणि जे तुम्हाला सांगितलं की बाबा चपळाई, धुलाई, महागाई याचं जी प्रत्यय आहे ती प्रत्यय आई आहे, आई. मग असं सुद्धा तुम्हाला वेगळा शब्द ओळखा म्हणून काय केलं जातं, विचारलं जातं. आता बघूया आपण, हा जो य प्रत्यय आहे, य प्रत्यय, ह्या य प्रत्ययपासून काय काय बनतं, तर इथं दिलंय तुम्हाला माधुर्य, शौर्य, धैर्य, गांभीर्य असे काय झाले शब्द झाले. त्याच्यानंतर औदार्य हे सुद्धा य पासूनच आहे. आता इथं बघा, मी इथं लिहितो, तुमच्या पुस्तकातले दिलेले आहेत माधुर्य, माधुर्य, गांभीर्य, धैर्य, शौर्य, शौर्य, धैर्य. त्याच्यानंतर नाविन्य हा य प्रत्यय. आता याच्यापासूनच दुसरा नाविन्यता, याच्यापासूनच दुसरा नवलाई. नवलाई याच्यात पण आला, नाविन्यता इकडं आला आणि नाविन्य य मध्ये आला. हे लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर तो प्रत्यय. आता एक एकच उदाहरण मी घेतो, तुम्ही बाकीचे बघा. त्व, त्वमध्ये भरपूर आहेत. मनुष्यत्व, शत्रुत्व, मित्रत्व, प्रौढत्व, जडत्व, प्रभुत्व, नेतृत्व, कवित्व, श्रेष्ठत्व, नागरिकत्व, एवढे आहेत त्वचे. याच्यातले आपण लिहू थोडे. कवित्व तुमच्या लक्षात येतं पटकन. कवित्व म्हणजे तो प्रत्यय. त्याच्यानंतर श्रेष्ठत्व शब्द बघा कसा आहे. श्रे अर्ध श षटकोनाचा, ठ ठशाचा, अर्ध त आणि त्याला व, श्रेष्ठत्व. कर्तृत्व सुद्धा येतो, कर्तृत्व. आता त्याच्यानंतर नेतृत्व, कर्तृत्व. ओके. त्याच्यानंतर पण किंवा पणा, पण किंवा पण किंवा पणा, देवपण, प्रामाणिकपणा, शहाणपण, श हा न प ना. आपण म्हणतो की आपलं कोण मित्र वगैरे लई शहाणपणा करू नको, त्यो तुझं शहाणपण तुझ्याजवळ राहू दे. वेडेपण किंवा वेडेपणा, म्हातारपण किंवा म्हातारपणा. आता वृद्धत्व जर म्हणलं तर तो कुठं जाईल? त्वचा प्रत्ययमध्ये. वृद्धत्व असं लक्षात ठेवा. ईचे प्रत्यय, ई पासून कोण कोण येतं? तर श्रीमंती, श्रीमंती, गरिबी, गोडी, चोरी, लबाडी. त्याच्या पुढचा प्रत्यय ता. बघा इथं आता नम्रता, समता, नाविन्यता, वक्रता, क्रूरता, ओके. तर हे जे प्रत्यय आहेत ह्या प्रत्ययापासून तयार झालेले य, त्व, पनपणा, ई, ता, त्याच्या पुढं की आहे, गिरी आहे, वा आहे, त्याच्या पुढचा कोणता आहे? की. आता मी एकच लिहितो फक्त कीचा. की, पाटील की, आपुल की, भिक्षू की. त्याच्यानंतर गिरी आहे बघा, गिरी, गिरी, गुलामगिरी, दादागिरी, लुच्चेगिरी, फसवेगिरी.
पुन्हा वा प्रत्यय तुमचा वा, गोडवा, कडवा, ओलावा, फसवा. लक्षात ठेवा फसवा. मग जरा असं विचारलं, काय विचारलं? तो फसवा आहे, तो फसवा आहे. तर मग हे जे नाम आहे हे नाम भाववाचक नाम, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आई प्रत्यय आहे, आई, चपळाई, खोदाई, धुलाई, महागाई, स्वस्ताई. स्वस्ताई सुद्धा भाववाचक नाममध्येच येणार आहे. तर आज आपण एवढं पाहिलेलं आहे, एवढ्या घटकांचा काय केलेला आहे, अभ्यास केलेला आहे. शब्दाच्या विकारी जाती, त्याच्यामध्ये एक नंबरला नाम, त्या नामाची व्याख्या काय आहे तर निर्जीव किंवा सजीव वस्तूचं कल्पित अकल्पित वस्तूला ठेवलं गेलेलं नाव म्हणजेच नाम होय. त्याच्यानंतर या नामामध्ये तीन प्रकार, सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम. या सामान्य नामामध्ये पुन्हा दोन प्रकार, समुदायवाचक नाम, पदार्थवाचक नाम. सामान्य नाम म्हणजे काय तर सामान्यपणे जे काय ते पदार्थाचे वस्तूचे एकसारखे गुणधर्म आहेत त्या गुणधर्मावरून दिलं गेलेलं नाव म्हणजे सामान्य नाम. उदाहरणार्थ शाळा, रस्ता, चौक, सिनेमा, सदरा, गाडी. त्याच्यानंतर पुढचं आहे समुदायवाचक नाम. समूहदर्शक जे शब्द आहेत त्या समूहदर्शक शब्दाला समुदायवाचक नाम म्हणायचं, एवढं लक्षात ठेवा.
आणि पदार्थवाचक नाम हे संख्येत मोजले जात नाहीत तर परिमाणात मोजले जातात. कापड, साखर, दूध, शेंगदाणे, वाळू, खडी, माती हे जे काय आहेत हे सगळे कोण आहेत? पदार्थवाचक नाम. आता फळ म्हणलं तर हे सामान्य नाम, आणि ही जी केळी आहे ही केळी काय जाणार? विशेष नाम जाणार. विशेष नाम, केळी विशेष नाम लक्षात ठेवा. आणि फळ सामान्य नाम, सामान्य नाम. असं वाक्य लिहिलं, सुधाकरला केळी हे फळ फार आवडते असं म्हणल्यानंतर याच्यातलं पदार्थवाचक नाम कोणतं? तर केळी. आणि केळी हे फळ आवडतं, केळी म्हणल्यानंतर विशेष नाम सुद्धा आहे, लक्षात ठेवायचं. त्याच्या पुढं विशेष नाम, जे नाम एकाच जातीच्या विशिष्ट व्यक्तीच्या, प्राण्यांचा किंवा वस्तूंचा बोध करून देते त्याला विशेष नाम असे म्हणतात. राम, कपिला, रमेश, हिमालय, गंगा, सावरकर चौक इत्यादी. आता तुम्हाला मी एका ह्याच्यामध्ये सांगितलं इतिहासा इतिहासांच्या पुस्तकांचा गठ्ठा. इतिहास म्हणलं की विशेष नाम, पुस्तकांचा म्हणलं की सामान्य नाम, गठ्ठा म्हणलं की समुदायवाचक नाम. काही धातूपासून जी नामं तयार होतात त्यांना धातू साधित नाम असं म्हणतात. उदाहरणार्थ आमच्या घराजवळच बसचा थांबा आहे, देणाऱ्याने देत जावे, कर नाही त्याला डर कशाला. भाववाचक नाम किंवा धर्मवाचक नाम म्हणजे काय? तर ज्या नामामुळे प्राण्यामधील किंवा पदार्थामधील गुणांचा, भावाचा अथवा धर्माचा बोध होतो त्याला भाववाचक नाम किंवा धर्मवाचक नाम असे म्हणतात. मग ह्याची उदाहरणं काय आहेत? सौंदर्य, नाविन्यता, गुलामगिरी, प्रामाणिकपणा, बेपर्वाई, बेफिकिरी असे जे आहेत ते भाववाचक नाम. मग भाववाचक नाम जे आहेत ते प्रत्यय लावून बनवले जातात. य, तो, पना, ई, ता, की, किरी, वा, आई. तर आज हे आपण बघितलेलं आहे, याचा व्यवस्थित अभ्यास करा. प्रश्न ह्याच्यावरचे भारी असतात. श्रीमंतांना गर्व नसतो, ही श्रीमंतांना फार गर्व असतो, गरिबास या ठिकाणी कोण जाणते असे वाक्य दिले जातात. आणि याच्यामधलं जे सामान्य नाम आहे किंवा विशेष नाम आहे ते विचारलं जातं.